स्वराज्यावर एक काळं वादळ घोंगावत होतं. औरंगजेबाचा बलाढ्य सरदार कारतलब खान 30,000ची फौज आणि सोबत तोफा, हत्ती, घोडे असं प्रचंड सैन्यबळ घेऊन निघाला होता. त्याचं लक्ष होतं कोकण जिंकून थेट स्वराज्याची राजधानी राजगडावर हल्ला करणं. पण त्याला कल्पनाही नव्हती की सह्याद्रीच्या पोटात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्यासाठी मृत्यूचा सापळा रचला होता. 2 फेब्रुवारी 1661 लोणावळ्याच्या घनदाट जंगलातून कारतलब खानाची फौज एका अरुंद वाटेने उतरू लागली. हीच ती उंबरखिंड. चहूबाजूंनी उंचच उंच डोंगर, घनदाट जंगल आणि निसरडी वाट. ही खिंड नव्हतीच, जणू सह्याद्रीने उघडलेला एक जबडा होता. महाराजांची योजना अचूक होती. खिंडीत शिरलेल्या मुघल फौजेच्या परतीचा मार्ग आणि पुढचा मार्ग दोन्ही मराठ्यांनी बंद करून टाकला. हजारो मुघल सैनिक त्या अरुंद दरीत अक्षरशः कोंडले गेले. आणि मग सह्याद्री कडाडला. हर हर महादेवाचा जयघोष असं म्हणतात घुमला. झाडाझुडपांतून, दगडांच्या आडून लपलेल्या मावळ्यांनी अचानक हल्ला चढवला. बाणांचा वर्षाव, गोफणीतून सुटणारे दगड आणि दरीच्या तोंडावर धडकलेल्या तोफांनी मुघलांची दाणादाण उडवली. पाण्याविना तहानलेले, काय होतंय हेच न कळलेले मुघल सैनिक सैरावैरा पडू लागले. तेव्हा कारतलब खानासोबत असलेली स्त्री सरदार रायबागण, जिने महाराजांचा पराक्रम पाहिला होता, ती त्याला म्हणाली, खान, हा कोणत्या सामान्य माणसाचा खेळ नाही, हा शिवाजी आहे. आता वाचायचं असेल तर शिवाजी राजांना शरण जा. शेवटी बलाढ्य मुघल सरदाराने गुडघे टेकले. महाराजांपुढे त्याने शरणागती पत्करली. आपल्या प्राणांच्या बदल्यात त्याला आपलं सर्व सैन्य, शस्त्र, खजिना, घोडे असं सगळ्यांचं सगळं महाराजांच्या पायावर अर्पण करावं लागलं. ही होती उंबरखिंडीची लढाई, जिथे ना रक्ताचे पाट वाहिले न मोठी जीवितहानी झाली. केवळ आणि केवळ बुद्धीच्या जोरावर, भौगोलिक परिस्थितीचा अचूक वापर करून आणि गनिमी काव्याचा अद्भुत तंत्राने महाराजांनी 30,000च्या फौजेला मूठभर मावळ्यांच्या मदतीने हरवलं. आजही उंबरखिंडीत असलेले स्मारक या गौरवशाली विजयाची आठवण करून देते. ही लढाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचा आणि दूरदृष्टीचा एक सोनेरी अध्याय आहे. हा विजय सांगतो की संख्याबळापेक्षा रणनीती श्रेष्ठ असते. अशाच रोमांचक माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.